मलाही बोलवलं गेलं, वडील पण होते तिथे. राहुलजींची परत एकदा भेट झाली, त्याच्यावर चर्चा झाली थोडीफार. आणि मग जे एवढं स्पीडने झालं की कोण उमेदवार ठरणार, नाव पुढे कोणाचं आलं, काय झालं, मार्चपासून मला आराम भेटला नाही आहे. एक फ्लोमध्ये चालले आहे ते जीवन. डायरेक्ट यात्रापासून, उमेदवारीपासून, प्रचारपासून, पार्लमेंट स्वप्नासारखं वाटतं.
मित्र आणि बालगोपाल आणि विशेष करून पत्रकार बंधू, आपल्याला सगळ्यांचं मार्गदर्शन झालं, आपल्या सगळ्यांना वेळ पण झाली कार्यक्रमाला, मग आढावा आपण घेतो आहे. मी मगाशी पत्रकाराशी बोलत असताना सांगत होतो की ज्या महाराष्ट्राची आनबान शान छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने हा महाराष्ट्र उभा झालेला आहे. या राज्याचं मंगल कलश आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी या राज्याचं मंगल कलश ठेवलं. आपल्या राज्यामध्ये त्यावेळेस काही भाग आपला गुजरातमध्ये होता, म्हणजे गुजरातमध्ये नाही, गुजरात आपल्या भागात होता. आपल्या भागाला, आपल्या मुंबईला सहित आपल्या भागाला गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न त्या काळात झाला आणि 105 त्या काळातल्या लोकांनी एक संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशी कल्पना करून एक आंदोलन झालं आणि त्याच्यात 105 लोक शहीद झाले आणि मग संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. आणि महाराष्ट्र नाव ठेवण्यामध्येच त्या काळामध्ये आपण राज्यातले, देशातले अनेक राज्यांची नावं पाहतो आहे, पण महाराष्ट्राचं नाव हे देशातलंच नव्हे तर जगातलं महान राष्ट्र व्हावं ही संकल्पना आपल्या त्या काळातल्या काँग्रेस विचाराच्या नेत्यांनी ठेवली. आणि हळूहळू हा महाराष्ट्र ज्या राज्यामध्ये विद्युत व्यवस्था नव्हत्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, डॉक्टर इंजिनियर करण्याची व्यवस्था आपल्या राज्यामध्ये नव्हती, शेतीमध्ये पाहिजे ते पाणी नव्हतं, पिण्याचं पाणी नव्हतं, रस्ते नव्हते, असा काळ तो होता. आणि इथं जुने जाणते लोक बसलेली आहेत. मी बघाशी काही लोकांना भेटलो. मी तुम्हाला सांगतो की तो काळ असा होता की त्या काळामध्ये राज्याची वाटचाल कशी करायची आणि हा राज्य विकासाच्या झोतात येऊन प्रत्येकाला न्याय कसा देता येईल असा हा त्या काळातली परिस्थिती होती. म्हणजे मी माझ्या आजोबाचा काळ सांगितला पाहिजे, कारण की आपल्याला इतिहास माहिती नाही नवीन पिढीला, आणि त्याच्यामुळे मग खूप साऱ्या गोष्टी आपण पुढे घेऊन जातो. 5 भाऊ होते माझे आजोबा, पण ड्रेस एकच राहायचा. एक आजोबा गेला तो जिथपर्यंत वापस येणार नाही तिथपर्यंत ते इकडे त्याचे कपडे उतरणार नाही, त्याला धुवून धुवून करून इस्त्री मारणार नाही, तिथपर्यंत दुसरं जायचं असेल तर जाऊ शकत नव्हता. असा काळ होता. जुन्या जाणत्याला सगळं कळतच आहे. पण ह्या सगळ्या काँग्रेस विचारांनी, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी हा महाराष्ट्र उभा केला. 2014 मध्ये आणि 2095 मध्ये या महाराष्ट्राला नजर लागली आणि महाराष्ट्रामध्ये भाजपच्या हातात सत्ता गेली. मुद्दाहून तो कालावधी याला सांगतो. आणि या 14 आणि 95चा काळ जो पाहिला त्या काळामधून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचं उगम या महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांनी, कुठल्या आमदारांनी भ्रष्टाचार केला नाही तरी खोटा आरोप लावणारी लोक महाराष्ट्रामध्ये भाजपच्या रूपाने जन्माला आणली आणि स्वतःलाच आम्ही स्वच्छ आहोत, संस्कृतीला जोपासणारी लोक आहोत अशा पद्धतीचं वातावरण त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम. थोडंसं हे करायचं असतं तर करायचं, काही लोक राहतात, सगळे भाताचे पासे बोटं सारखे नाही राहत. आता तर आपण पाहतोय 95च्या नंतर बाळासाहेब आपल्याला तर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त काळ पाहिलेला आहे, तर आता तर असं आहे की ते JCB किंवा त्याच्यापेक्षा पोकलँड घेऊन जातात मंत्रालयाच्या तिजोरीला लुटायला, आणि त्या माध्यमातून खुल्ला भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये केला जातो असं चित्र आपण पाहतो. मी पत्रकारांना मगाशी सांगत होतो की आम्ही म्हणत होतो की कर्नाटकचं सरकार 40% कमिशनचं सरकार आहे. आम्ही मधल्या काळात या सरकारचा भ्रष्टाचार थोडासा लपून छपून चाललेला होता, रेकॉर्डला येत नव्हता, पण ते जे काही आम्हाला पाहायला मिळालं तर आम्ही 60% कमिशनचं सरकार महाराष्ट्रातलं बोलत होतो. पण आता आपण पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये जसं जशा निवडणुका जवळ यायला निघाल्या, या सरकारने जसं एखाद्या रस्त्याचं टेंडर काढलं त्याचं 500 कोटीचं टेंडर असेल तर त्या 500 कोटीच्या टेंडरमध्ये त्याचा सरळ त्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांची सगळी चेन तयार केली जाते, अबाव टेंडर भरले जातात. 500 कोटीचं टेंडर असेल तर ते सरळ तेवढं अबाव भरून ते 1000 कोटीचं केलं जातं. सरळ सरळ, मी काही आरोप नाही करत आहे, पत्रकार असतील तर त्याची नोंद घेतली पाहिजे, ते पेपरला येड येतात. आता या ऑनलाईनला तुम्ही गेला, राज्यामध्ये जवळपास लाखो कोटीचे, हजारो कोटीचे नाही म्हणत, लाखो कोटीचे टेंडर आता अलीकडच्या काळात नाही. आणि त्या टेंडरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आता जो रस्ता 500 कोटीमध्ये आम्ही आतापर्यंत पाहिलं की जास्तीत जास्त 2-4% अभावमध्ये जाणारी व्यवस्था पाहिली. आमचं सरकार असताना फार काही त्याला फार दुरून गोटा आणावा लागत असेल, काय असेल, कुठं नक्षल भाग असेल, असं 4-5% अभाव जाण्याची परिस्थिती होती. आता तर काही नाही, आता तर स्टेट हायवेमध्ये डायरेक्ट डबल अभाव करून 500 कोटीचा रस्ता 1000 कोटीमध्ये केला जातो. दिवसा ढवळ्या भ्रष्टाचार केला जातो, सरळ कमिशन. एक समृद्धी मार्ग केला तयार. त्या समृद्धी मार्गामध्ये मी तुम्हाला मुद्दामून सांगतो, त्याचा गाजावाजा फार झाला म्हणून त्याची माहिती आपल्याला पाहिजे की समृद्धी मार्गामुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र जोडला जाईल, शेतकऱ्याचा कच्चा माल तातडीनं मुंबईला दिला जाईल आणि मुंबईतून तो सरळ विदेशात चालला जाईल आणि शेतकऱ्यांना फायदा मिळेल, अनेक लोकांना रोजगार मिळेल.